मित्रांनो, I P एलचं पुढील वर्षे एकोणीसावे सीझन आहे आणि त्यासाठी आतापासूनच क्रिकेट रसिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. I P L दोन हजार सव्वीसच्या ऑक्शनपूर्वी सर्व संघांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या फ्रँचायझीने रिटेन, रिलीज आणि ट्रेड केलेल्या सर्व खेळाडूंची लिस्ट जाहीर करायची होती. त्याप्रमाणे आता I P एलमधील सर्वात यशस्वी संघ असलेल्या मुंबई इंडियन्सने आगामी सीझनपूर्वी त्यांच्या रिटेन आणि रिलीज खेळाडूंची लिस्ट जाहीर केलेली आहे. तर पलटणने कोणत्या खेळाडूंना सोडले आणि कोणत्या खेळाडूंना राखून ठेवले, तेच आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, मुंबईने संघातून बाहेरचा रस्ता दाखवलेले खेळाडू आहेत बेवॉन जेकब्स, कर्ण शर्मा, अर्जुन तेंडुलकर, के एल श्रीजित, लिझाद विल्यम्स, मुजीब उर रहमान, पी एस राजू, रीस टोपली आणि विघ्नेश पुथूर. तर मुंबईचा उर्वरित संघ असा दिसत आहे: अल्ला गझनफर, अश्विनी कुमार, कॉर्बिन बॉश, दीपक चहर, हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह, मयंक मार्कंडे, Mitchell Santner, Naman Dhir, Raghu Sharma, Raj Angad Bawa, robin Minz, Rohit Sharma, Ryan Rickelton, Shardul Thakur, Sherfane Rutherford, Suryakumar Yadav, Tilak Varma, Trent Boult आणि will Jacks. Mumbai इंडियन्सने त्यांच्या नऊ खेळाडूंना सोडलं असलं तरी त्यांची कोर टीम कायम आहे. I P L ट्रेडमध्ये मुंबईने शार्दुल ठाकूर आणि शर्फेन रदरफोर्डला टीममध्ये घेतलं आहे. मित्रांनो, मुंबईने नऊ खेळाडू सोडल्यामुळे त्यांच्याकडे आता दोन पूर्णांक पंचाहत्तर शतांश कोटी रुपयांची पर्स आहे. I P L लिलावात पलटण अजून जास्तीत जास्त पाच खेळाडू विकत घेऊ शकते, ज्यात जास्तीत जास्त एक परदेशी खेळाडू असेल.